तुम्हाला आनंदगावचं उदाहरण सांगतो. तुमच्या तालुक्यात आहे ते वडवणी, माजलगाव, किती भयान दृश्य आहे बघा. मी तिथं तारीख दिली होती, मला माहीतच नाही तिथं काय घडलं. त्यांनी सांगितलं तिथल्या एका मुलाचा ऍक्सिडेंट दोन दिवसापूर्वी झाला होता. अगोदरच्या दिवशी उद्या कार्यक्रम होता. तो मुलगा त्या गावकऱ्याने तसाच ठेवला. बापांनी पण सांगितलं, राहू द्या, गेलाय माझा, आता काय तो वापस येईल का? पण समाजाचा एवढा मोठा कार्यक्रम आहे, थांबू नका. काय त्या बापानं आणि गावानं काळजावर दगड ठेवला असेल. एवढं मोठं दुःख झालेलं असताना पचवायचं कसं? समाजाची एकजूट काय असते ते सांगतो तुम्हाला. ही साधी सोपी गोष्ट नाही. बोलणं आणि भाषण करणं खूप सोपं आहे. आणि त्या व्यासपीठाची पायरी चढताना मला माहीत झालं त्या मुलाचा अंत्यसंस्कार केलेले नाहीत, कार्यक्रम संपल्यावर अंत्यसंस्कार करायचे. एक मिनिटात व्यासपीठाच्या खाली उतरलो, कारण गावावर एवढं मोठं दुःख दुःख कोसळलंय आणि आपण आनंदात तिथं भाषण ठोकत बसायचं. ते लेकरू त्यांचं नाही, आपलं सुद्धा आहे. त्या आईबापाचं काळीज आज काय म्हणत असेल? आणि आईबापाने परवानगी दिलीच कशी हे करायला? साहेब, ही साधी सोपी गोष्ट नाही. एवढी मोठी एकजूट आली, समाज काही त्याग करायला तयार झाला. त्या पिंपळगुंडीत सुद्धा.